हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज करतो आपण बोंबलाची भाजी. याच्यामध्ये घेतो आपण बाजरीचं पीठ टाकून पीठ पाण्यामध्ये, आणि हे पाणी आता आपण गरम करायला ठेवू. हे पहा, पाणी मी उकळायला ठेवलं. हे पहा, पाण्याला उकळी आली. आता याच्यात आपण बोंबील टाकून घेऊ. हे बघा, पाणी उकळले. आता आपण स्वच्छ बोंबील धुवून घेऊ. मी गॅस बंद करते. हे पहा, आता आपण हे पाणी गाळून घेऊ. आता हे गरम पाण्यामुळं बोंबील चांगले थोडं भिजले गेले आहे. दुसरी खास एक टीप म्हणजे बोंबील गरम पाण्यात पिठाने धुतल्यामुळं त्याचा वास राहत नाही. ही टीप लक्षात ठेवा. कंपल्सरी गरम पाण्याने बाजरीच्या पिठानेच धुवायचं. हे पहा, आता आपण याच्यात टाकून घेऊ आणि याच्यात गार पाणी टाकून घेऊ. आता हे बघा, गार पाण्यामुळे हात नाही भाजत. आणि आता हे बोंबलाचा कलर कसा आहे, आता कसा होते धुतल्यानंतर हे बघा तुम्ही. आता मी हे 2-3 पाण्याने धुवून घेते. चांगलं स्वच्छ धुवून घेऊ आपण. हे बघा किती घाण पाणी निघाले. आपण एकाच पाण्याने धुतोय आत्तापर्यंत. आणि हे आपण पहिलं बाजरीचं पाणी बघा कसं आहे आणि हे चोळल्यानंतर कसं पाणी निघतंय. तर हे आता असं वेगळं ठेवून ओतून देते पाणी. आणि अजून मी आता 2 पाण्यानेच चांगलं स्वच्छ करून घेते. हे आपलं कोथिंबीर, लसूण, खोबरं आणि तीळ. आता फक्त आपल्याला तीळ भाजून घेतात, कारण माझ्याकडे नेहमीच खोबरं भाजलेलं असतंय. तर तुम्हाला वाटेल का काय मुद्दाम बोलते का काय, तर हे बघा माझ्याकडं असं 2-2 3-3 महिन्याचं खोबरं मी भाजून ठेवलेलं असतं आणि हे काही खराब नाही होत 6 महिनेसुद्धा. त्यामुळं मी नेहमी खोबरं असं भाजून ठेवत असते. आता आपण हे तीळ भाजायला टाकू. हे असं आपण तीळ आता भाजून घेऊ. हे बघा, आता आपण तीळ टाकले. आता हे चटचट असा आवाज यायला लागला का आपण तीळ काढून घ्यायचं. आणि आता हे आपण सगळं वाटण वाटून घेऊ. आणि ही कोथिंबीर आहे ना, ही माझी वाळलेली, त्यामुळं मी हीच वाटणात घालणार आहे. गॅस बंद केला आहे. आपला तीळ चांगले भाजायला लागले ना. आता या गरम कढईतच भाजून होणार आहे. आता मी हे वाटण वाटून घेते. हे पहा, आता आपण साफ केलेले बोंबील कसे दिसतात आणि हे बिना साफ केलेलं कसे दिसतात. हे साफ नाही केलेलं आपण, हे साफ करून घेतलेलं बघा किती फरक दिसतोय. त्यामुळं नेहमी लक्षात ठेवा, बाजरीच्या पिठाने जर धुतो ना वाससुद्धा येत नाही भाजीचा. त्यामुळं कंपल्सरी गरम पाण्यातच बाजरीच्या पिठाने बोंबील धुवायचे. हे आता आपण तेल तापाय ठेवलं, याच्यामध्ये ना आपण बोंबील थोडेसे फ्राय करून घेणार आणि गॅस बारीक करून आपण फ्राय करू. आणि याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकून घेऊ, म्हणजे बोंबील चवीला छान लागतात. लक्षात ठेवा, बोंबील परतताना त्याच्यात कंपल्सरी मीठ टाकून घ्या. मिठाने चव चांगली येते परतताना. आता हे चांगलं आपण परतून घेऊया. आता हे आपण बोंबील परतलेले काढून घेऊ. मिठामध्ये चांगलं परतून झाले आणि याच्यामध्ये आता आपण मसाला टाकून घेऊ परतायला.
आता याच्यामध्ये वाटलेलं आपलं वाटण टाकू. हे पहा, आता आपण वाटण टाकून घेऊ परत परतायला. आता हे तेलावर आपण परतून घेऊ. आता हे परतून घेऊ आपण. हे आता 2-3 मिनटं आपल्याला चांगलं परतायचे. आपण तर तीळ भाजलेलंच आहे, कारण एकदा तीळ भाजल्यावर जास्त वाटण परताय नाही लागत, नाही तर ते करपट लागतं. हे लक्षात ठेवायचे, टीप जास्त करपलं नाही पाहिजे काळ्या तिळाचं वाटण. टीप लक्षात ठेवा, करपून द्यायचं नाही, करपट असा वास आला नाही पाहिजे तिळाचा. आता हे आपण असंच परतून घेऊ. मला थोडंसं तेल कमी वाटते म्हणून मी थोडंसं तेल अजून टाकून घेते आणि आता चांगलं मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण सगळे मसाले टाकून घेऊ. हळद, घरचा काळा मसाला, थोडं तिखट, थोडी धन्याची पावडर आणि थोडीशी जिरी पावडर. आता हे आपण चांगलं परतून घेऊ. आता आपण हे सगळे मसाले चांगले परतलेत. आता आपण याच्यात हे बोंबील टाकून घालून घेऊया. आता हे चांगलं आपण असं मिक्स करायचं. हे उकळलेलं पाणी घालून घेतलं मिक्स केलं बोंबील. हे बघा, आता शिजण्यापुरतं पाहिजे तेवढं पाणी आपण घालून घेतलं. आता याच्यात चांगलं शिजून घेऊया. मी गरम पाणी टाकून घेतलं याच्यामध्ये. मीठ आपण बोंबील परतताना टाकलेले आहे, तर आता मीठ चव घेऊन बघायची. मीठ जर पाहिजे असेल तर पुन्हा चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाका, पण आता भाजी शिजत आल्यावर मग टाका. हे पहा कशी चांगली भाजी उकळते. आता अजून आपण 5 मिनटं तिला शिजून देऊ. हे पहा, भाजी आपली तयार आहे शिजून. आणि आता शिजली काय आपण बघू. हे पूर्ण गाळ झालेला आहे. हे पहा, पूर्ण गाळ झाला आहे भाजीचा. आता आपण ताट बनवू. गॅस बंद करते. हे भाजीचं ताट चवीला एकदम उत्तम, बाजरीच्या भाकरीबरोबर एकदम चविष्ट. आणि हे असं आपण आता ताटात ही भाजी वाढून घेतली. याच्याबरोबर बाजरीची भाकरी आणि भात.
बाजरीची भाकरी अतिउत्तम लागते याच्याबरोबर. सांगितलेली मला काही मीठ टाकायला लागलं नाही, मी विसरले सांगायची. मीठ ते बोंबलामध्ये परतताना टाकलं होतं, ते तेवढंच बरोबर झालं, टाकायची काही गरज पडली नाही. आणि ही आता आपली भाजी तयार आहे. आणि टेस्ट करून बघा सर्वांनी या जेवायला. आणि बाजरीची भाकरी आणि भाताबरोबर तर खूपच खूपच छान लागते भाजी. हे पहा आता भात आणि भाजी कशी लागते ते मी खाऊन पाहते. एकच नंबर झाली. सर्वांनी करा आणि खाऊन पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, thank you.